आज आमचे दोन पार्सल आले, खूप मोठे मोठे पार्सल आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला, आजचा वार रविवार आणि सकाळचा स्वयंपाक बनवते मी शेपूची भाजी. मेथीची भाजी केली, पूजाला पातळ केली होती आणि शेपू स्वच्छ निवडून चिरून धुवून घेतलेली मी. आणि शेपूच्या भाजीसाठी मी चणा डाळ भिजत टाकली होती, थोडीशी हरभरा डाळ, मुगाची पण टाकते मी, पण मुगाची डाळ नव्हती, संपलेली होती, तर मी चणा डाळ टाकते कारण मला चणा डाळ पण आवडते शेपूच्या भाजीत. आणि चला आता मी भाजी कशी करते रेसिपी थोडक्यात दाखवते. तर ह्या कढईमध्ये आधी मेथीची भाजी केली होती, ती काढून घेतली मी आणि त्याच कढईमध्ये मी तेल टाकलं आहे. तेलामध्ये आता थोडासा लसूण टाकते. शेपूच्या भाजीला मी लसूण टाकत नाही, पण म्हटलं चला एकदा टाकला होता, छान लागली. आणि जिरे वगैरे मी टाकत नाही. बरेच जण शेपूच्या भाजीला जिरे टाकतात, काही जण टाकत नाही. आम्ही नाही टाकत, लसूणसुद्धा टाकत नाही, पण म्हटलं चला टाकू. एकदा मी सुकी केली होती शेपूची भाजी मुगाच्या डाळीमध्ये हिरवी मिरची लसूण कापून, खूप छान लागली होती. पण आज थोडी रशीची करणार आहे, शेंगदाणे हिरवी मिरचीचं वाटण टाकून. पूजाला जेवायला दिलं आणि आमची भाजी आता ही शेपूची भाजीचीच कढई आहे ना, त्यामुळे मग मी त्याचमध्ये फोडणी देते आता शेपूला. तर शेपू छान मस्त अशी चिरून घेतली. यामध्ये मी ना आधी शेंगदाणे मिरची वाटलेली होती, आता हिरव्या मिरच्या टाकते आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे टाकते. आता याला थोडं पाणी टाकून आहे ना मिक्सरला वाटून घेते. 10-12 मिनटं आता भाजीला शिजू देते. केस वगैरे विंचरते. सकाळी केस धुतले होते ना, तर असे वरती बांधून ठेवले आणि चेहऱ्याला मेकअप वगैरे काही केलेला नाहीये, थोडंसं आवरून येते. चला चला, मस्त ही शेपूची भाजी आता इथे झालेली आहे.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. दुपारचे 4:30 वाजले, म्हणजे संध्याकाळच होत आलेली आहे. पूजाला 4:30 वाजता आहे ना रोज थोडंसं मी खायला देत असते. तर मी मसाले भात, खिचडी भात असं बनवते, थोडंसं हलकं फुलकं. तर तिला मी ना हिरवी मिरची अगदी एकच आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या, खोबरं, कोथिंबीर टाकून असा मस्त हिरव्या रंगाचा मसाले भात बनवते. आमची आई आम्हाला द्यायची, त्याच पद्धतीने मी बनवला आहे. खूप भारी लागतो, नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. चला वाफ केली आहे, मी कुकर खोलते. आणि हा कुकर आहे ना 2 किंवा 3 लिटरचा आहे, मला the Indus valley कंपनीने दिलेला आहे, पण खूप छान आहे. तर हे बघा मस्त झालेला आहे भात. तर यामध्ये मी आहे ना एक कांदा, एक छोटा बटाटा आणि कढीपत्ता करताना काही रेसिपी शेअर केली नाही तुम्हाला मसाले भाताची, पुढच्या वेळेस नक्की दाखवते. तर मस्त झालेला आहे. बाळाला आंघोळ घालायची, पाणी तापत ठेवले कळशीमध्ये. आणि पूजाला आहे ना खोबऱ्याची आमटी बनवते. तर खूप साऱ्या ताई बोलल्या की खोबऱ्याची आमटी कशी बनवतात दाखवा ताई, तर आज तुम्हाला दाखवते. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना फक्त 1 किंवा 2च मिरची घालायची. तर मिरची जास्त तिखट नाही आहे, मिडियम आहे. तर मी ना 2 घालते फक्त. खोबरं आम्ही किसूनच आणलेलं असतं, लाडूला पण लागतं, तर थोडंसं खोबरं घालते. खसखस 1 किलो आणलेली असते, लागते लाडूला. तर यातून 1 चमचा खसखस भाजायची मला, आणि भाजत टाकते आता कढईमध्ये. अंदाजे 1 चमचा खसखस मी कढईमध्ये टाकलेली आहे. यामध्ये फक्त 2 लसणाच्या पाकळ्या टाकते मी, खूप जास्त लसूण नाही टाकला. खसखस थोडीशी मस्त हलकीशी भाजून घेते मी. खोबरं कच्चंच घेतलं इथे मी, भाजून नाही घेतलं. तेलामध्ये ते छान वाटण परतून घ्यायचे म्हणून. आता याला पाणी टाकून आहे ना वाटायचे. यामध्ये कोथिंबीर पण टाकायची आहे, थोडीशी कोथिंबीर टाकली. छान असं वाटण बारीक वाटून घ्यायचं हे. चला आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, यामध्ये आता हे वाटण छान असं परतवून घ्यायचं तेलामध्ये. वाटण आहे ना छान तेलात परतून घ्यायचं आणि त्यामध्ये फक्त हळद टाकते मी चिमूटभर.
हे बघा, छान वाटण छान असं परतलंय तेल सुटेपर्यंत. आणि यामध्ये टाकायचं आता पाणी. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकलं. अजून थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकलं. पातळ केली आहे आमटी खोबऱ्याची आणि खसखसची. आता याला 5-10 मिनटं उकळू द्यायचं मंद गॅसवरती आणि मीठ टाकायचं. आले माझे बाल उठलं, आमच्या बाल उठलं, झोप झाली आमच्या बालाची. आता गंगा कलायची आमच्या बालाला. हा ना पिल्लू? पिल्लू, तुला मामा घेत नाही का? पिल्लूने ना आमच्या मामाच्या अंगावर आहे ना सुसू करून टाकली. मामा किती घाबरला, मामाचा मोबाईल ओला झाला. हा ना पिल्लू? हा, आज मामाला घाबरवलं ना तू पिल्लू? मामा कसं घाबरला? तू शू करून दिली मामाच्या अंगावर. हा, मामा तुला सांभाळत होता ना? हा, आणि तू असा कारभार केला का? का काय पिल्ला, बोल ना. मी किती बोलते तुझ्याशी, तू पण बोल ना. नुसतं ऐकवतो तू, नुसतं ऐकायला लागत तुला. हा, राहुल, आंघोळ करून घ्या आता. तुझे कपडे ओले केले बाळानी.
नाही, कपडे नाही केले ओले.
नाही ना?
थोडंच उडालं. मोबाईल केला होता.
मामा काय काय म्हणतो तुला मामा? हं? हात काढ तोंडातला, हात काढ. हं?
अरे हो.
मामा तुला उचलून घेत नव्हता ना?
उचललं तुम्ही त्याला.
मस्त अशी ही खोबऱ्याची खसखस घालून रशी बनवली, आमटी म्हणू शकता. चपाती चुरून किंवा बाजरीची भाकरी चुरून त्यावरती खायची असते बाळंतणीने. आज आमचे दोन पार्सल आले, खूप मोठे मोठे पार्सल आहे. खालचं मोठं पार्सल आहे ना, बाळाच्या मामाने, दुसऱ्या मामाने आणलेलं आहे, शुभम मामाने. आणि वरचं पार्सल राहुल मामाचं आहे. दोन्ही मामांनी बाळासाठी काय ऑर्डर केलेलं आहे?
फक्त पैसे दिले मी, ऑर्डर तुम्हीच केलंय.
<laughs> मामाने फक्त पैसे दिले, आम्ही ऑर्डर केलंय. आम्हाला आता आहे ना थोडंसं काम आमचं कमी होईल म्हणून आम्ही हे पार्सल मागवलं.
आणि बाळ माझ्या मांडीवर आहे ना, डॉक्टरने सांगितलं त्याला पोटावर झोपवा.
करू का?
हा काढ. अरे वा, याचा पण रंग ब्लूच आलाय पूजा. हे मागवलंय आम्ही. काय मागवलंय तुम्हाला लवकरच कळेल.
काय
<laughs> असं काही पाहतोय मामा.
हा तर येणार.
तो तुला पाहतोय, तू काय काम करतो. पिल्लू अशा पोटावर झोपायला लावलंय ना पिल्लू तुला. हं? पिल्लूसाठी आम्ही काय मागवलं पिल्लूला? छोटं छोटं वॉशिंग मशीन आलेलं आहे पिल्लूसाठी. हे आता आम्ही ना पार्ट याचे जॉईन करू. हे बघा, मला आहे ना हे यूट्यूबला दिसलं आणि मी लगेच ऑर्डर केलं. याच्यात काय अजून? हा पाईप आहे, मशीनचा पाईप. बाळा मशीन पाहून घे बाळा, तुझं मशीन. <laughs> ते मशीन पाहू राहिलं का तुला पाहतय. <laughs> याला चार्जिंग करायचं आहे वाटतं. हे बघा, चार्जिंग करायचं आहे हे. ह्याच्यावर पुस्तक पण आहे, सर्व काही माहिती आहे. आणि हे काय माहीत नाही, पण आता आम्ही त्याला बघू लावून. चला आता एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये बाळाच्या मामाने बाळासाठी काय गिफ्ट आणलंय तुम्हाला समजलंच असेल. यावरती पुढे नाव आहे बेबी बाथटब. खूप मोठा आलेला आहे, लवकरच आलेला आहे पण जरा, कारण 4-5 महिन्यानंतर याचा वापर होईल. आता तर सध्या मी पायावरच बाळाला आंघोळ घालते. आणि बाळासाठी मस्त हे छोटंसं मिनी वॉशिंग मशीन पण आलेलं आहे. तर ते तुम्हाला छोटं दिसतंय, इतकं छोटं नाही येते, ते मोठं करता येतंय. पण राहुल दादा थोडा कामात आहे, तो दाखवेल तुम्हाला फिट करून.
मी कधी ऑर्डर नाही केलं मम्मी.
अरे ते वही पुस्तक आहे त्याचं छोटंसं, त्याला असं मोठं कर बाबा. याला आहे ना असं बकेट सारखं मोठं करता येतं. तर बाळाचे कपडे मीच धुते, हाताने ब्रशनेच धुते. पण आता सध्या थंडीचे दिवस आहे ना, तर मी गरम पाण्यातच सर्व बाळा ते धुवत असते. पण कधी कधी माझे हात आहे ना दुखतात, त्यामुळे मग मी म्हटलं चला ते छोटंसं वॉशिंग मशीन घेऊ आपण, म्हणजे बाळाचे बाळाते वगैरे सर्व याच्यामध्ये धुतल्या जातील. शी वगैरे काढून सर्व त्यामध्ये टाकायचे.
लिक्विड टाकायचं, डेटॉल टाकायचं आणि त्यानंतर बाळाचे बाळ ते यामध्ये स्वच्छ धुवायचे. कसे धुवायचे मी ते तुम्हाला पुढे नंतर दाखवते. आणि जरी तुम्हाला हे मागवायचं असेल ना तर आपण छोटे छोटे सॉक्स असतात, आपण वॉशिंग मशीनला सॉक्स लावू शकत नाही, कपड्यांमध्ये वेगळे धुवावे लागतात, पायातले सॉक्स खूप खराब असतात किंवा छोटे काही रुमाल असतात, सर्दी पडसं झाल्यावर आपण रुमाल वापरतो, मग ते कपड्यांमध्ये टाकत नाही आपण, वेगळे धुवावे लागतात. त्यासाठी खूप छान आहे हे बकेट वॉशिंग मशीन. तर हे कसं फिट करायचं मला एवढं माहित नाही, राहुल आता याला फिट करेल निवांत, बाजूला ठेवते तोपर्यंत आपण हे बघू, बाथटब बघू. तर हे खूप मोठं पार्सल आलेलं आहे. तर यामध्ये हे बघा, आणि योगायोग असा आहे की हे दोन्ही पण कलर आहे ना आकाशी म्हणजे ब्ल्यू रंगाचे आलेले आहे. आम्ही मागवलं नाही असं काही ठरवून कलर मागवलेला नाहीये, पण बाळासाठी सर्वच ब्लू येतंय. निळा रंग माझा खूप फेवरेट आहे, पण खूप छान. आम्ही जेव्हा वॉशिंग मशीन बघितलं ना तेव्हा त्याचा रंग तिथे असा ग्रीन दिलेला होता, पण येताना ते असं आकाशी ब्लू आलेले आहे. म्हणजे बघा किती संयोग आहे याला, किती योगायोग म्हणावा. आणि दोन्ही पण वस्तू सेम कलरच्या झालेल्या आहेत. बाळाचा मामा आता वॉशिंग मशीन फिट करतोय, बघा दिसत असेल तुम्हाला.
असंच नाही मम्मी, मला
थोडासा पुढे ये, त्यांना सर्वांना दाखवायचंय कसं फिट करतोय तो. तर हे बघा, हे बाळाला असं ठेवण्यासाठी आहे. हा डब्बा आहे ना राहुल, हे ऐक ना, त्या पट्ट्या अशा हे लावायच्या आहे त्याला, व्हिडिओ मध्ये बघ ना तू.
अच्छा, या का
हा, या अशा गोल लावायच्या आहे ते, असं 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 लावायचंय त्याला.
त्याच्यात का? थांब थांब थांब, एक मिनिट थांब.
हा, असं लावायचे आहे गोल. त्याच्यात कपडा आहे ना एकदम पिळून निघतो आणि थोडा सुकतो पण असा दोन्ही साईडला.
अच्छा,
हा, असं काहीतरी आहे ते. आणि हे बघा, हे बाटपलं हे असं काय आहे काय माहिती, हे काय राहुल याला चाक आहे का खालचे?
कोणते?
हा, हे बघा इथे ना चाक आहे वाटतं याला, असे हे लावायचे या ठिकाणी, असे लावायचे. तर हे चार आलेले आहे. हे स्टँड आहे चाकाचे, चाकही हे सर्व खालचे खालचे पार्ट हे. आणि हे ना याचं पडलंय वाटतं, याचं लावायचं अशा प्रकारे.
पाय असं आहे हे माझ्या मताने हे वरती बरोबर.
हा, या असं आहे. आणि इथे बाळाला असं झोपवायचंय, असं असेल काहीतरी, असं असं आहे.
आणि इथे ना हे काय रे राहुल, टायमिंग आहे का काय हे? हे बघ इथं इथं टायमिंग आहे 2:48.
थर्मामीटर.
बाथटब.
म्हणजे थर्मामीटर म्हणजे पाण्याचं टेम्परेचर आहे.
पाणी गरम टेम्परेचर, पाणी गरम होतं त्यात.
टेम्परेचर हे करतं.
हे पाण्याचं टेम्परेचर आहे, म्हणजे याच्यात आपोआप पाणी गरम होईल काय?
नाही नाही, गरम नाही होत ते. हा, किती गरम आहे ते दाखवलं आपल्याला.
अच्छा.
हे इथे पाण्याचं टेम्परेचर दिसतंय बघा.
तो वर्ष दीड वर्षाचा होईल तोपर्यंत बाथटब मध्ये खेळाल मस्त.
हा हा,
हा? बाथटब आलाय तुला, शुभम मामाने बाथटब मागवलाय खेळायला.
खूप असा मजबूत आणि हेवी दणकट आहे बाथटब. म्हणजे बाळ आहे ना जवळपास वर्षाचं काय, अगं ते कायमचं 2-3 वर्षाचं होईपर्यंत याच्यात बसून आंघोळ करल, असं खेळत पाणी असं उडवील.
काय?
हे कितीच आहे पण सांगितलं का?
1400च आहे.
1400च आहे का बाथटब?
1399. हा.
हे 1500ला आहे वॉशिंग मशीन. आम्ही 1500ला ऑर्डर केली, ॲमेझॉन वरूनच केली ऑर्डर. मी अजून बऱ्याच वस्तू ऑर्डर केलेल्या आहे, पण त्या आहे ना एक एक येत आहे हळूहळू. सर्व वस्तू आल्यानंतर मी दाखवेल तुम्हाला काय काय मागवलंय मी. बाळासाठी नाही, माझ्या किचन चॅनलसाठी काही वस्तू मागवल्या आहे. तर हे बाळासाठी आलंय ना बाथटब, पण मी मशीन आणि राहुलने फिट केली आहे. लावला का तू तो डबा? तर हे बघा इथे बटन दिलेलं आहे त्यांनी, आणि इथे हा पाईप मी ना ह्या घमेल्यामध्ये सोडते वेस्टेज पाणी जाण्यासाठी. आणि याच्यात बाळाचे कपडे घेतलेले थोडेफार यामध्ये टाकायला. तर हे आमचं मोठं वॉशिंग मशीन आहे LG कंपनीचं. तर आम्ही घेऊन बरेच दिवस झाले. तर यामध्ये मी बाळाचे ब्लँकेट, मोठे मोठे कपडे असतात ते लावते वॉश करायला, खूप छान निघतात आणि असे सुकून पण निघतात. पण बाळाचे बाळते ना नाजूक असतात, पातळ असतात, त्यामुळे मी यामध्ये काही टाकत नाही, कारण शी केलेले बाळते हाताने स्वच्छ करावे लागतात. आता याच्यात सुद्धा बाळते टाकताना अशी काढून मगच टाकणार आहे. आणि यामध्ये ना आता हा ड्रम ठेवलेला आहे कपडे सुकवण्यासाठी, म्हणजे आपण जसे मोठ्या मशीनमध्ये कपडे सुकवतो तसे इतके यामध्ये सुकणार नाही, पण पिळून निघतील, म्हणजे असे कोरडे होतील. आणि हे ना नंतर लावू आपण. आता हे इथला जो पाईप आहे ना, हा जो पाईप मी काढलेला आहे हा लगेच लावायचा नाही आपल्याला, नाहीतर बाहेर पाणी येईल. तर हे पुन्हा मी ना लावून घेते. इथे ओपन होतं तर ते मी बंद करून टाकलं. आणि हे ना असं फरशीला आहे ना चिटकतं, म्हणजे कपडे धुताना ते हलू नये यासाठी ते असे याला असे लावलेले आहे. बघा हे स्टँड, याला आहे ना थोडासा चिकटपणा आहे. तर आता यामध्ये ना मी हे बाळाचे कपडे थोडेफार ते टाकते. सकाळी मी हाताने सर्व काही बाळाते धुतले आणि वाळत पण टाकले, पण थोडेफार आता निघाले ते मी यामध्ये टाकले बाळाचे कपडे. आणि यामध्ये आता टाकायचे पाणी.
आणि यामध्ये मी आता टाकते थोडंसं लिक्विड. बाळाचे कपडे धुण्यासाठी लिक्विड वापरते मी आणि डेटॉल पण वापरते. पण लिक्विडमध्ये कपडे धुवून झाले की मग डेटॉल टाकून पुन्हा चांगल्या पाण्यामध्ये कपडे धुवून घ्यायचे. तर आपल्याला जर वाटले कपडे निघाले नाही, मळके दिसत आहे, तर पुन्हा आपण हे मशीन चालू करून कपडे स्वच्छ करायचे. मी पण यूट्यूबला आधी माहिती घेतली, नंतर मग म्हटलं चला करू. तर इथे बटन दिलेले ते चालू करते. चालू झालंय मशीन. हे मशीन चालू केल्यानंतर आहे ना ॲटोमॅटिकली ते बंद होतं कपडे धुवून झाल्यानंतर. जसं आपलं मोठं मशीन ॲटोमॅटिकली बंद होतं ना, तसंच याचं पण आहे, ॲटोमॅटिकली ते बंद होतं. आणि याला जर तुम्हाला पाण्याची गरज वाटली तर तुम्ही परत परत पाणी चेंज करून टाकू शकता. आता मी इथे पाणी जास्त टाकलेलं आहे. ॲटोमॅटिकली ते थांबतं पण आणि चालू पण होतं पुन्हा पुन्हा. आणि पाणी जर उडत असेल तर हे बघा, हे त्यांनी दिलेलं आहे लावायला. जर पाणी उडत असेल तर वरतून असं लावायचे, हे बघा. आणि हे ॲटोमॅटिकली बंद होईल कपडे धुवून झाल्यानंतर. आपलं मशीन आता बंद झालंय. फक्त मला वाटतं 5 ते 7 मिनिटं मशीन चालू राहिलं आणि कपडे स्वच्छ निघाले असतील. खूप खराब पाणी दिसतंय कपड्यांमधून आलेलं, तर हे पाणी काढायचंय मला बाहेर. तर तुम्ही ना बेसिंगमध्ये, बाथरूममध्ये बकेट नेऊ शकता, पण तुम्हाला दाखवायचे म्हणून मी इथेच टब ठेवला आहे आणि हे पाणी असं काढते. पाईप काही लावलं नाही, असंही पाणी निघून गेलंय. <laughs> पाईप पण लावून आपण असं पाणी काढू शकतो, पण आता पाईपची मला गरज वाटली नाहीये. तर हे बघा, खूप खराब पाणी त्यामधलं जातंय. मस्त कपडे धुवून निघाले. तर संपूर्ण पाणी मी आता यातलं काढलेलं आहे आणि पुन्हा यामध्ये कपडे टाकते आणि पुन्हा एक बादली पाणी टाकते. आता यामध्ये पाणी टाकलं आणि हे बघा, डेटॉल टाकल्याशिवाय आम्ही कपडे धुवत नाही बाळाचे, तर हे पाण्यामध्ये डेटॉल टाकते थोडंसं. आणि आता पुन्हा हे आपल्याला चालू करायचे. ते पुन्हा चालू झालेले.
ते मोठं फिरत नाही का?
मोठं आहे ना ते, खूप जास्त मोठं झालं, पण काही नाही, सुसत होतं ना ते.
फिरते आता बघ.
हे ना आता पुन्हा 5 मिनटं चालू राहील आणि पुन्हा 5 मिनिटांनी हे ऑफ होईल, म्हणजे ॲटोमॅटिकली बंद होईल. आपण हे मशीन चालू करून दुसरी पण कामं करू शकतो, काही इथेच बसायची गरज नाही आपल्याला. अशा प्रकारे आपण कपडे धुवून बाकीची कामं उरकून घेऊ शकतो. बऱ्याच ताई म्हणतील की ताई तुम्ही हाताने पण कपडे बाळाचे धुवू शकता. मी आत्तापर्यंत हातानेच बाळाचे बाळाते कपडे सर्व काही स्वच्छ धुवत होती, पण मला डॉक्टरांनी सांगितलेले जास्त पाण्यामध्ये हात घालू नका, पाण्यामध्ये काम करू नका, कारण मला आहे ना संधिवात सांगितलेला आहे. तर त्यामुळे मी खूप स्वतःची काळजी घेते, थोडीशी पथ्य पाळते, म्हणून मग मला जास्त काही त्रास होत नाही. पण जर मी खूप जास्त पाण्यामध्ये हात घातले तर मग कधी कधी हाताचे मनगट दुखतात, बोटे सुजतात, हाताचे जे सांधे असतात छोटे छोटे ते दुखतात, म्हणून मग मी ही वॉशिंग मशीन मागवली आहे. पण मग ही नंतर पण मला यूज होऊ शकते, कारण यामध्ये आपण जे सॉक्स असतात ते धुवू शकतो, छोटे छोटे कपडे असतात कधी कधी आपल्याला ती मशीनला लावता येत नाही, असे कपडे यामध्ये आपण धुवू शकतो. म्हणून मग ही आपल्याला उपयोगीच पडेल, वेस्ट काही जाणार नाही म्हणजे, म्हणून मग मी ती ऑर्डर केली. जोपर्यंत बाळाचे कपडे धुता येईल तोपर्यंत आम्ही यामध्ये बाळाचे कपडे धुवू छोटे. तर हे बघा, फक्त 2-3 मिनटं मशीन चाललं आणि नंतर ॲटोमॅटिकली इथे लाईट बंद झालेलं आहे. आता मी हे ओपन करते, काढते बाहेर आणि पुन्हा आपल्याला यातलं पाणी सगळं बाहेर काढायचं आहे. डेटॉलमध्ये पण हे कपडे स्वच्छ धुवून निघाले. हे बघा, सर्व पाणी मी काढून टाकले आणि हा जो ड्रम आहे ना तो आपल्याला यामध्ये फिट करायचा आहे अशा प्रकारे, आणि पुन्हा आपल्याला यामध्ये कपडे टाकायचे. जे कपडे आपण यामध्ये धुतले ते यामध्ये आपण आता पिळून काढू. तर पुन्हा हे चालू करायचे आहे. हे बघा, असं फिरतं ते, त्यातलं पाणी ना सगळं जास्तीचं जे आहे ते निघून जातंय. हे सर्व जास्तीचं पाणी ना असं निघून येतं पाईपाद्वारे. मशीन बंद झाली ॲटोमॅटिक. आणि हे बघा, बाळाचे कपडे मस्त छान पिळून निघाले. चला आता बाळाचे कपडे सुकायला टाकते आणि मशीन आता ही अशी ठेवलेली आहे मी. मशीनचं काम झालं. बघा, खूप स्वच्छ असे बाळाचे हे कपडे निघाले, तुम्ही बघू शकता. हे बघा, टेरेसवर आली मी इथे आणि वरती बाळाचे कपडे सुकायला टाकले आणि हे सुकलेले आता खाली घेऊन जाते. सकाळी मी भरपूर धुतले ना, तर सर्व असे वाळत टाकले मी. हे बघा, आणि हे आत्ता टाकले. आम्हाला आहे ना स्टँड घ्यायची गरज नाही, कारण इथेच कपडे खूप छान सुकतात, त्यामुळे उगीच पैसे वाया घालवायचे आणि स्टँड घ्यायचा. जेव्हा काम होईल ना पूर्ण बंगल्याचं तेव्हा मी स्टँड घेणारच आहे, पण सध्या तरी आता इथे दोऱ्या बांधायला सोय आहे म्हणून मग इथेच वरती कपडे सुकायला टाकते. कचरा गाडी आली आमच्याकडे, तर कचरा टाकायला जाते मी खाली. हे बघा, आमच्याकडे कचरा गाडी येत असते नगरपालिकेची, कचरा टाकायचा आहे. चला खाली.